छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील देव्हारी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाजपच्या राधाबाई तेजराव जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अध्यक्षस्थानी सरपंच शामीरखा तडवी हे होते. उपसरपंच मीराबाई उत्तम चव्हाण यांनी राजीनामा दिल्यामुळे उपसरपंचपद रिक्त होतं. एकच अर्ज असल्यानं भाजपाच्या राधाबाई तेजराव जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीवेळी ग्रामपंचायत सदस्य कौलाबाई पंडित, मीराबाई उत्तम चव्हाण, चंद्रकलाबाई प्रेमसिंग, दीपक अवचार, नरसिंग पवार, निवडणूक अधिकारी म्हणून नेमून आलेले मंडळ अधिकारी आर एस जाधव, तलाठी शेलकर अप्पा, ग्रामविकास अधिकारी रणसिंग, निवडणूक प्रक्रियेला बंदोबस्त फरदापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस अंमलदार शिवदास गोपाल यांनी चोख बंदोबस्त दिलाय. निवडीनंतर फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण करण्यात आली. या पूर्ण प्रक्रियेला इरदीस मुलतानी यांनी सहकार्य केलंय. यावेळी गावातील उत्तम मारू चव्हाण, संजय त्र्यंबक, पंडित नथू, गजानन चव्हाण, सोनू ठाकूर, राजेश भीमराव, रघुनाथ काळू व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हजर होते. गावातील महिला मंडळ उपस्थित होते. तेजराव बाळू जाधव यांनी ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानले. उपसरपंचपती तसेच सर्व सदस्यांचा सत्कार करण्यात आलाय. आमच्यावर टाकलेला विश्वास आम्ही सार्थक ठरवू आणि निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांना दिलेले शब्द या दोन वर्षांमध्ये पूर्ण करू, अशा प्रकारची ग्वाही उपसरपंचपती तेजराव बाळू जाधव यांनी यावेळी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.